गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मला उठायला थोडा उशीरच झाला होता, कारण रात्री खूप उशिरा झोपलो होतो. उठल्यावर काय पांघरुणांच्या घड्या घालून घेतल्या, मग तिथून पुढे कामाला सुरुवातच होऊन जाते. संपूर्ण घर झाडून घेतलं आणि काल रात्री जे थोडे भांडे उरले होते ते घासून टाकले. सहसा आम्ही भांडे ठेवत नाही, पण काल पिक्चर बघण्यामुळे रात्री भांडे राहून गेले होते. तर सगळं काम आवरलं, जेवण वगैरे बनवून घेतलं आणि बसले होते. पण यांनी मला जाताना सांगितलं होतं की संध्याकाळी लवकर आवरून ठेव, मग मी तुला फिरायला घेऊन जातो. मग आंघोळ करून घेतली आणि संपूर्ण दिवस असाच गेला. सणसूद म्हटलं का बायकांना स्वतःसाठी टाइमच भेटत नाही, त्यासाठी माझ्याकडे आहे फेसेस कॅनडाचं फिक्स अँड फिनिश किट. सगळ्यात अगोदर मी अप्लाय करत आहे फेसेस कॅनडाचा प्रो मेकअप फिक्सर, ज्यामुळे आपला मेकअप आहे तसा बारा तासांपर्यंत राहतो, मॅट फिनिशिंग येते. या यानंतर मी अप्लाय करत आहे फेसेस कॅनडाचा three in one all day Hydramatte foundation. हे फाउंडेशन मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनचं काम करतं, सोबतच यामध्ये ॲलोवेरा असल्यामुळे दिवसभर आपल्या चेहऱ्याला हायड्रेशन ठेवते. यानंतर मी अप्लाय करत आहे फेसेस कॅनडाची Comfy Wow matte lipstick cocoa couture shade. ही lipstick transfer proof, food proof आणि लाईट वेट आहे आणि खूप लॉंग लास्टिंग आहे. आपला मेकअप टिकून राहावा म्हणून मी यूज करते मेकअप फिक्सर, यामुळे आपला मेकअप दिवसभर टिकून राहील. मग हे आले आणि आम्ही दोघं जण बाहेर गेलो. सर्वात पहिले तर मी वडापाव खाऊन घेतला, कारण मला खूप जास्त आवडतो. मग आम्ही दोघं गेलो शॉपिंग करण्यासाठी. मग गेलो चप्पलच्या दुकानात आणि डेली वेअरसाठी एक चप्पल घेतली. कानातले बघितले, जे जे लागते ते सगळं घेतलं. मग पेमेंट केलं आणि आम्ही दोघं जण आलो घरी. मग घरी आलो आणि थोडंसं रिलॅक्स झालो. स्वयंपाक वगैरे करायचा होता, त्याआधी तोंड धुवून घेतलं, पण बघते तर काय मेकअप अख्खाच्या अख्खा तसाच होता. तुम्हाला सुद्धा हे प्रोडक्ट बाय करायचे असतील तर स्कॅन करून तुम्ही बाय करू शकता.